नमस्कार, प्रेम जिव्हाळ्यामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आज आपण बनवणार आहोत ही शेवग्याची भाजी. हे बघू शकता, शेवग्याच्या पाल्याची भाजी. तर ह्या बघा, हे शेवग्याचा पाला आहे. हे बघा, हा मी मार्केटमधून आणले ही शेवग्याची भाजी आणि ही खूप गुणकारी भाजी आहे, आपल्या शरीराला खूप गुणकारी ही भाजी आहे. आता ही कशी बनवायची, याचे काय फायदे हे मी तुम्हाला नंतर सांगते, पण आता आपण अगोदर याला साफ करू. एकदम कवळी कवळी छान भाजी घेताना ना अशी शेवग्याची भाजी घ्यायची. बघू शकता याचे पाने किती कवळे आहेत. आता गोकुळ अष्टमी पण आलेली आहे, तर घ्यायची असेल तर भाजी अशी एकदम कवळी भाजी अशी घ्यायची. बघू शकता तुम्ही, अशी खरेदी मार्केटमधून जाऊन भाजी घेऊन यायची. हे बघा, एकदम कवळी आणि छान आहे. आता आपण हिला साफ करून घेऊया सगळे. तर साफ करताना ना फक्त हिचे असे पानं पानं घ्यायचे. हे बघा, अशी अशी साफ करायची भाजी. याच्या दांड्या आहेत ना ह्या, ह्या अजिबात घ्यायच्या नाही. हे असं एक एक पान घ्यायचं पूर्ण असं. आणि ही आपण मस्त आता पूर्ण साफ करून घेऊया, स्वच्छ धुवूया आणि नंतर बारीक कापून घेणार आहोत. आता मी सगळी ही साफ करून घेते. ही बघा, ही आपली भाजी मस्त मी साफ करून घेतली आणि हिला धुतली सुद्धा, दोन चार पाण्याने मस्त असं थोडंसं मीठ घालून याला हिला धुवून घेतलेलं आहे. आता आपण हिला चाळणीमध्ये काढून घेतले. आता आपण हिला ना मस्त अशी बारीक कापून घेऊया. तर आता हिला मी मस्त अशी बारीक कापून घेते. अशा प्रकारे आपण सगळी भाजी कापून घेऊया. ही बघू शकता तुम्ही, आपली भाजी मस्त मी बारीक चिरून घेतलेली आहे. ही बघा, एकदम बारीक अशी चिरून घेतली. ठीक आहे, आता इथे आपण भाजीला फोडणी देऊया. इथे मी कढई तापायला ठेवली आहे आणि याच्यामध्ये एक चमचा तेल टाकूया. ह्या भाजीला जास्त तेल लागत नाही, कमीच लागतं तेल. ठीक आहे, मी एक चमचा तेल टाकले आणि इथे तीन कांदे बारीक मस्त चिरून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. इथे दोन तीन मिरच्या घेतल्या, त्या सुद्धा बारीक चिरून घेतल्यात. तुम्ही कमी जास्त मिरची करू शकता चवीनुसार. आणि लसूण आहे तिथे, लसूण पण मी चेचून घेते. सात आठ लसणाच्या पाकळ्या आहेत, त्या आपण चेचून घेऊया. तर तेलामध्ये आपण लसूण टाकूया आणि लगेचच ही मिरची टाकायची, म्हणजे मिरची चांगली तेलामध्ये फ्राय होते. आणि लगेचच हा कांदा पण टाकायचा.
कांदा जास्त लाल करायचा नाही, फक्त नरम पडला पाहिजे कांदा. आता आपण इथे एक छोटा चमचा आहे मीठ टाकतो, एक चमचा, म्हणजे ना मीठ टाकल्याने हा कांदा आपला लवकर सॉफ्ट होईल. हे बघा, कांदा चांगला आता नरम पडलाय. आपण ही चिरलेली भाजी आपण टाकून घेऊया. ते सगळ्या बाजूने ना खालीवर करून घ्यायची. या भाजीला जास्त वेळ लागत नाही, पटकन होते ही भाजी. आणि ही भाजी जर तुम्ही उपवासाला वगैरे करत असाल सोडण्यासाठी तर याच्यामध्ये तुम्ही फक्त मिरचीवर करू शकता, कांदा नाही घातला तरी चालेल. ठीक आहे. आणि याच्यात कुठलीही डाळ वगैरे काय घालत नाही, अशीच भाजी खूप चविष्ट आणि छान लागते. आता याच्यावर आपण ओलं खोबरं नंतर पेरणार आहोत, पण आधी हिला चांगलं शिजवून घेऊया. आता आपण याच्यावर झाकण ठेवून हिला शिजवून घेऊया. आता हे झाकण मी ठेवते आणि स्लो गॅस करून हिला चांगलं मऊ शिजवून घेऊया. आता आपण झाकण काढून बघूया आपली भाजी शिजली आहे का. तर बघू शकता, मी जरा चेक करते हाताने, तर मस्त अशी आपली भाजी शिजली आहे. आता आपण याच्यावर ना मस्त नारळ पेरूया, ओलं खोबरं आहे आणि याला मिक्स करून घेऊया. आता याला अजून आपण एक दोन मिनटं ना ह्या नारळाबरोबर असं फ्राय करून घेऊया, म्हणजे हा नारळ त्याच्या भाजीमध्ये ना पूर्ण सॉफ्ट होईल. ठीक आहे. आपण आता ही आपली भाजी झालेली आहे पूर्ण आणि शिजली आहे पण छान. आता आपण याच्यावर अजून थोडंसं खोबरं टाकूया. अशा प्रकारे ही भाजी तयार आहे. आता मी गॅस बंद करते.